Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. प्रारूप प्रभाग रचना जाहीर होताच शेकडो कार्यकर्ते baba khan यांच्या भेटीला. आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी नगर महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली असता नगर शहरामध्ये आजी माजी भावी नगरसेवकांच्या प्रभागाच्या चर्चा सर्वत्र सुरू आहे. नगर महानगरपालिकेतील नागरिकांचेही लक्ष प्रभाग रचनेवर लागले होते. आज प्रारूप यादीनुसार प्रभाग क्रमांक 3चे 4मध्ये रूपांतर झालेले आहे. mukundnagar उपनगरामध्ये प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते baba khan, नगरसेविका मीनाज खान यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी शेकडो कार्यकर्ते पोहोचले. प्रभाग रचना जाहीर होताच कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. समर्थकांनी निवडणुकीत सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. सबके दिल से baba khan फिर से अशा जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या आहे.
तो बहुत अच्छे काम किए. baba khan के जैसा कोई उम्मीदवार नहीं है. हाँ, और जो भी आगे सोचना है तो baba khan के बारे में ही सोचो और हमारा चिन्ह जो है baba khan के तरफ से.
आमच्या गल्लीमध्ये परत त्यांना निवडून द्या. सगळीकडे गेलेले आहे, परत त्यांना निवडून द्या, एवढीच ख्वाहिश आहे आमची.
Zero news, it's news impact.